वाढदिवसाच्या बापू हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज नाचनवेल तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आमच्या या नाचनवेलचे भूषण, आमच्या अनबान शान, आमचे मार्गदर्शक मान्य श्री संजय बापू पिंपळे साहेब या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे एकदम गाडे अभ्यासक आणि कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांचं आज नाव लौकिक आहे. आम्ही या परिसरामध्ये जाऊन फिरत असतो तेव्हा आम्हाला आमच्या मार्गदर्शनाचा अभ्यास असतो, आम्हाला आशीर्वाद असतो आणि ते संजू भाऊ पिंपळे हे आम्हाला वारंवार वारंवार त्यांच्या ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना भेटलो त्या त्या वेळेस मार्गदर्शनपर ते दोन शब्द आम्हाला सांगत असतात. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. या आमच्या नाचनवेल नगरीचा अनबान शान असल्यामुळं आम्ही त्यांना या चौकातच त्यांचा वाढदिवस साजरा करू लागलेलो आहोत. आज आमचे जे मार्गदर्शक म्हणून दुसरे माननीय श्री पिंपळे साहेब, रवींद्र पिंपळे साहेब, आपण सर्वजण आज या वाढदिवसानिमित्त उभे राहिले आणि या माननीय श्री पिंपळे साहेब यांना शुभेच्छा दिल्या. खरं तर त्यांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात आपण करायला पाहिजे, तो करणार बी आहोत, परंतु आता या क्षणी जे उपलब्ध आहे त्या उपलब्धतेच्या माध्यमातून आम्ही हा वाढदिवस करतो आहे. तर नक्कीच या गावाला जर कधी वळण द्यायचं काम करत असेल आणि या गावाचं नाव जर कधी मोठं करत असेल ते आमचे संजय भाऊ पिंपळे साहेब. संजय भाऊ पिंपळे साहेबांनी कुठल्या प्रकारचा विचार न करता, कुठल्या प्रकारचं मनामध्ये ध्येय न ठेवता या आपल्या गावाला, आपल्या गाव परिसरातील चिंचोली निंबाजी नाचनवेल परिसरातील नागरिकांना कशा प्रकारचं मोटिवेट करायचं, त्यांना कशा प्रकारचं चांगलं मार्गदर्शन द्यायचं आणि या नगरीतून कसे आपले जे यंग जनरेशन चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन, चांगल्या प्रकारचं अस्तित्व घेऊन आपल्या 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 परिवाराचं, आपल्या गावाचं नाव कशा प्रकारचं नाव लौकिक करेल या माध्यमातून प्रत्येक माणसाला वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही सुद्धा त्यापैकी एक आहोत. जेव्हा जेव्हा आम्ही या गावामध्ये येतो तेव्हा तेव्हा आम्हाला संजय भाऊ पिंपळे चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असता. एक दिवस असा होता ज्या दिवशी आम्ही इथं बसलो तेव्हा मी खंत व्यक्त केले, माननीय पिंपळे साहेब अशी अशी परिस्थिती आहे, मागील बऱ्याच वर्षापासून काम करू लागलेलो आहे, परंतु पाहिजे तसं गेटअप भेटत नाही. तर संजूभाऊ पिंपळेने आम्हाला एक शब्द सांगितला, धैर्य धरा, संयम बाळगा, आपलं कामाला प्रेम करा, आपलं काम करत राहा. जेव्हा तुम्ही काम करत राहाल तेव्हाच तुम्हाला त्याची पावती भेटेल. आणि एक दिवस असा आला, बोलता बोलता त्या दिवसाला जवळपास आठ नऊ वर्ष झालेले आहे. आठ नऊ वर्षापूर्वी ही गोष्ट आम्हाला पिंपळे साहेबांनी सांगितली होती आणि आज आम्हाला दिसतंच केवळ आणि केवळ ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच नाही तर देशाच्या विविध शहरामध्ये, विविध राज्यामध्ये आम्हाला आमची ओळख तयार तयार करायला भेटली. ती केवळ आणि केवळ आमचे मित्र व मार्गदर्शक माननीय श्री संजूभाऊ पिंपळे साहेब यांच्या माध्यमातून भेटले. मी त्यांचे खरं म्हणतो आभार मानतो की आमच्यासारख्या माणसाला त्यांना वाढवण्यासाठी रात्रंदिवस एक करून जो अभ्यास केला होता तो क्षणात आम्हाला दिला आणि जा पुढे जा, आम्ही तुम्हाला पुशअप करतो, तुम्हाला पुढे कसं करतो, तुम्हाला घेऊन जातो पुढे, तुमच्या खांद्याला खांदे घेऊन काम करायला होतो. तुम्ही वयाची आठ आम्ही पाहत नाही, फक्त काम करायला लोक पाहिजेत. आम्ही पक्ष आणि कुठल्या प्रकारचा आम्ही समाजवाद मानत नाही, आम्ही केवळ आणि केवळ माणसावर प्रेम करतो. हा संदेश आम्हाला आमचे मित्र माननीय श्री संजूभाऊ पिंपळे साहेब यांनी दिला, त्यावर त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.